zee मराठीच्या शिवा मालिकेमुळे अभिनेत्री पूर्वा फडके घराघरात लोकप्रिय झाली. मालिकेत सध्या शिवा आणि आशूची लगीनघाई पाहायला मिळत आहे. परंतु शिवाचं खऱ्या आयुष्यात देखील लग्न झालेलं आहे. पूर्वा फडकेच्या लग्नाला जवळपास 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत. शिवा फेम अभिनेत्री पूर्वा फडकेच्या खऱ्या आयुष्यातील जोडीदाराला पाहिलंत का? पूर्वाचा नवरा देखील मराठी मनोरंजन विश्वात कार्यरत आहे. पूर्वाच्या नवऱ्याचं नाव अमोघ फडके असं आहे. अमोघने आतापर्यंत अनेक नाटकांसाठी प्रकाश योजनाकार म्हणून जबाबदारी सांभाळलेली आहे. यंदाच्या zee नाट्यगौरव पुरस्कार सोहळ्यात त्याला जन्मवारी या व्यावसायिक नाटकासाठी सर्वोत्कृष्ट प्रकाश योजना म्हणून पुरस्कार देखील मिळाला. प्रिया उमेश जरतरची गोष्ट या नाटकासाठी सुद्धा त्याने प्रकाश योजनाकाराची धुरा सांभाळली होती. पूर्वा आणि अमोघ इन्स्टावर नेहमीच आपले फोटो शेअर करत असतात. सध्या अभिनेत्री तिच्या मालिकेच्या शूटिंगमध्ये व्यग्र आहे.